नमस्कार, माझे नाव निलेश श्रीकांत बहिरशेट आहे. मी N I S M certified research analyst आहे. एन I S M म्हणजेच National Institute of Security Markets, established by SEBI. SEBI म्हणजेच Security Exchange Board of India. Research analyst he exam crack केल्यानंतर मला स्टॉक मार्केटबद्दल तुम्हाला जेन्युइन आणि प्रामाणिकपणे सल्ला देणं हे यासाठी मी दाम बांधील आहे. तर मी गेले सात ते आठ वर्ष स्टॉक मार्केटमध्ये ट्रेनिंग देतो आहे. माझ्या अंडर जवळपास दोन हजारपेक्षा अधिक स्टुडंटनी आत्तापर्यंत ट्रेनिंग घेतलेलं आहे व शंभरहून अधिक बॅचेस आत्तापर्यंत पूर्ण झालेले आहेत. माझं मेन ऑक्युपेशन होतं ते म्हणजे सॉफ्टवेअर इंजिनियर. माझं एम सी ए कंप्लीट झाले, मास्टर्स इन कॉम्प्युटर ॲप्लिकेशन, व मी सात ते आठ वर्षाचा I T experience घेतल्यानंतर, ॲज अ सॉफ्टवेअर इंजिनियर काम केल्यानंतर मी स्टॉक मार्केटमध्ये ट्रेनिंग देण्यास सुरुवात केली. हा एक्सपिरियन्स मला खूपच चांगला होता. नवीन नवीन अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या. त्याचबरोबर stock market हे सर्वसामान्य दे सर्वसामान्य माणसाला देखील काम करता येऊ शकतं स्टॉक मार्केटमध्ये, ह्याचा मला त्यामध्ये खूप चांगला अनुभव आला. सो ह्यासाठीच मी सर्वसामान्य माणसाने स्टॉक मार्केटमध्ये यावं ह्याच्यासाठी हा marathi कोर्स काय करत आहे, लॉन्च करत आहे. आपल्याला पूर्णपणे marathi भाषेमध्ये ह्या पूर्ण कोर्समध्ये स्टॉक मार्केटबद्दल काय मिळणार आहे, माहिती मिळणार आहे. आपलं एज्युकेशन क्वालिफिकेशन कुठलंही असेल, आपलं प्रोफेशनल बॅकग्राऊंड कोणतीही असेल, आपण बिझनेसमन असाल किंवा हाऊसवाईफ असाल, आपल्याला stock market अत्यंत साध्या, सोप्या, सरळ भाषेत समजेल अशा पद्धतीनं हा पूर्ण काय केलेला आहे, कोर्स डिझाईन केलेला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण आपण स्टॉक मार्केटचे जेवढे सध्या इन्स्ट्रुमेंट अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, ज्याच्यामध्ये आपण काम करू शकतो किंवा ट्रेडिंग किंवा प्रॅक्टिस करू शकतो ट्रेडिंगची, हे सगळे आपले मॉड्यूल्स ह्यामध्ये इन्क्लूड असणार आहेत. याचबरोबर आपण डीमॅट अकाउंट कसं हँडल करायचं, डीमॅट अकाउंटचं जे सॉफ्टवेअर आहे ते कसं हँडल करायचं, ह्या सगळ्याची आपण काय करणार आहे, डिटेलमध्ये माहिती घेणार आहे. सो आपण सुरुवात करूया वन बाय वन. आपण जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते एक एक माहिती घ्यायला सुरुवात करूया. आपण पाहू शकता की इथं आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय बघावं लागतं, तर सो पहिल्यांदा आपण काय बघणार आहे की हा जो इझी मास्टर कोर्स जो आपण डिझाईन केलेला आहे ह्याच्यामध्ये आपल्याला नेमकं काय काय शिकायला मिळणार आहे. आपण पाहू शकता इक्विटी मार्केटचे बेसिक्स आपल्याला कळणार आहे. इक्विटी मार्केट म्हणजेच stock market किंवा share market. लोक वेगवेगळे टर्म्स वापरतात, कोण stock market म्हणतं, कोण equity market म्हणतं, कोण share market म्हणतं, सगळ्याचा अर्थ एकच आहे. सो त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आपण बघणार आहे कशी कशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट करायची असते, कंपन्यांचा अभ्यास कशा प्रकारे करायचा आहे, त्याचप्रमाणे स्विंग ट्रेडिंग काय असतं, long sh long term short term investment कशा प्रकारे केली जाते. त्याचबरोबर intraday मध्ये आपल्याला बरेच काही शिकायचं आहे. त्यामध्ये आपल्याला इंडिकेटर शिकायचे आहेत, त्यामध्ये आपण चार्ट्स बघणार आहोत, त्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे स्ट्रॅटेजी बघायची आहेत, कशा प्रकारे आपण काम करू शकतो. ह्याच्यामध्ये आपण बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत एंटायर कोर्स कव्हर करत आहे. त्यामध्ये आता हे बेसिक झालं, ॲडव्हान्समध्ये काय येणार, चार्ट्स इंडिकेटर्स तर येतीलच, फ्युचर ऑप्शन आणि commodity हे देखील आपण काय करायचं आहे शिकायचं आहे. सो बऱ्याच लोकांना फ्युचर ऑप्शनबद्दल थोडीफार माहिती आहे, commodity बद्दल थोडीशी अजून एवढा अवेअरनेस नाही आहे. तो देखील आपल्याला खूप इम्पॉर्टंट पार्ट शिकायचा आहे पूर्ण कोर्समध्ये. commodity मार्केट हे खूप चांगलं मार्केट आहे, थोडं त्याचा अवेअरनेस नाही आहे आत्ता सध्या लोकांना, पण ह्याच्यामध्ये खूप आपण चांगल्या प्रकारे काम करू शकतो आहे. सो हे आपण पूर्णपणे ह्या कोर्समध्ये शिकणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला ब्रोकरेज काय असतं, त्याचबरोबर स्टॉप लॉस काय, ट्रेलिंग स्टॉप लॉस काय असतो, रिस्क मॅनेजमेंट कशी करायची असते, आपलं प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट कसं करायचं असतं, वेगवेगळ्या सेक्टरमध्ये कशा प्रकारे आपल्याला invest इन्व्हेस्टमेंट करता येऊ शकते, हे पूर्ण एंटायर कोर्समध्ये आपण असं म्हणू शकतो की ऑल इन वन कोर्स आपण डिझाईन केलेला आहे. हा एकदा कोर्स झाल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या दुसऱ्या कोर्स मला नाही वाटत तुम्हाला गरज असेल एखादा नवीन कोर्स शिकायची. हे तुम हा जो कोर्स तुमची एकदा कंप्लीट केला तर तुम्ही ह्या कोर्सच्या नॉलेज घेऊन तुम्ही ह्याच्यावर पूर्ण लाईफ टाईम काम करू शकताय. कारण की stock मार्केटमध्ये कंपन्या येत राहतात, त्यावर खाली त्यांची प्राईस होत राहते. आपल्याला करेक्ट एंट्री आणि एक्झिट ह्या गोष्टी शिकायच्या आहेत. सो एकदा तुमचा कोर्स पूर्ण झाला की I don't think so तुम्हाला परत कधीही नवीन असं काहीतरी वेगळं काय शिकायची गरज लागेल. तुम्ही लाईफ टाईम हा कोर्स तुम्ही वापरू शकता तुमचे इन्व्हेस्टमेंट किंवा intraday स्ट्रॅटजीवर काम करण्यासाठी. सो आपण वन बाय वन बघूया की एक्झॅक्टली आता हा जे आपण मी सांगतोय की कोर्स हा जो आपण डिझाईन केला आहे तो कोर्स तुम्ही कुठल्याही डिव्हाइसवर पाहू शकता. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे लॅपटॉप असेल किंवा मोबाईल असेल, तुमच्याकडे अँड्रॉइड टी व्ही असेल घरामध्ये. सो आपण त्याला जिथं वेबसाईट असेल, कारण की आपली वेबसाईटच असणार आहे, त्या वेबसाईटचा यू आर एल टाईप केला की तुम्हाला तो इझिली सगळा कोर्स अवेलेबल असणार आहे. सो डिव्हाइस आपलं कोणतंही असो, इंटरनेट सुरू असेल, त्याच्यावर ब्राउझर असेल, तर आपल्याला तो आरामात घर बसल्या तुम्ही कुठेही असाल तुम्हाला तो कोर्स काय येणार बघता येऊ शकतो. सो आता आपण असं बघूया की हा पूर्ण कोर्स आपण तर बघणार आहेच, त्याचबरोबर आता आपल्याला काय बघायचं आहे की महत्त्वाचे जे जे पॉईंट्स असतील, फॉर एक्झाम्पल मी एखादी गोष्ट तुम्हाला सांगेन की हा एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे, तो तुम्हाला काय करायचा आहे, लिहून घ्यायचा आहे. कारण की बरेचसे असे टॉपिक असणार आहेत ज्याच्यामध्ये आता कोर्स खूप मोठा आहे आपल्या लक्षात घ्या. सो त्यामुळे जे जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत ते काय करायचे, तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत. मी वेळोवेळी तुम्हाला सांगत जाईन की हा टॉपिक इम्पॉर्टंट आहे, हा आपण लिहून घ्या. त्याचबरोबर तुम्हाला एखादं वाटत असेल की हा एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे, आपण लिहून घ्यायला पाहिजे, त्यावेळेला तुम्ही काय करू शकताय, लिहून घेऊ शकताय. सो तुमच्याजवळ नोटपॅड, पेन हे तयार ठेवा हा कोर्स पाहत असताना. आणि आपण वन बाय वन आता काय करूया, कोर्सची सुरुवात करूया. थोडंसं इझी लर्निंग इन्स्टिट्यूटबद्दल देखील मी सांगेन. गेली सात ते आठ वर्ष मी ॲक्च्युली ऑफलाईन शिकवतोय. लोक प्रत्यक्षात येतात, माझ्यासमोर बसतात आणि असे जवळपास मी दोन हजार विद्यार्थ्यांना आत्तापर्यंत काय केलं आहे, ट्रेनिंग दिलेलं आहे. थेअरी प्रॅक्टिकल दोन्ही पण आत्तापर्यंत मी शिकवलेलं आहे. त्यामध्ये मोबाईल आणि कॉम्प्युटरवर दोन्हीवर कसं काम करायचं हे देखील मी शिकवलेलं आहे. शंभरहून अधिक बॅचेस आपल्या आत्तापर्यंत पूर्ण झालेल्या आहेत. सो बऱ्याच लोकांनी मला चांगला रिस्पॉन्स दिला. बरेच लोक stock market मध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करत आहेत. आणि माझं माझं प्रामाणिक मत असतं असं आहे की सामान्य सर्वसामान्य लोकांनी stock market मध्ये यावं. आणि मी तुम्हाला जेवढं प्रामाणिक माझा सल्ला किंवा प्रामाणिक माझा जेवढं माझं हंड्रेड पर्सेंट एक्सपिरियन्स आलेला आहे, तुम्ही हंड्रेड पर्सेंट तुम्हाला देईन. कारण की हल्ली जेन्युइन आणि प्रामाणिक सल्ले देणारे खूप कमी लोकं झालेले आहेत. मी तुम्हाला कुठलेही ड्रीमी थॉट्स दाखवणार नाही आहे, कुठलेही तुम्ही असं अवाढव्य काहीतरी अवास्तव काहीतरी असं काही सांगणार नाही की ते तुम्हाला दिवसाला पैसे डबल होतील, तुम्ही प्रचंड पैसे invest करा. ज्या प्रकारे सिस्टमॅटिकली stock market मध्ये यायचा जो प्रकार आहे तो मी तुम्हाला ह्यामध्ये शिकवणार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही प्रश्न विचाराल, मला जनरली बरेच लोक प्रश्न विचारतात की मी stock market मध्ये येण्यासाठी खूप भांडवल लागतं का? तर भांडवल खूप जास्त अजिबात लागत नाही. मी सुरुवातीला लोकांना हेच सांगत असतो की तुम्हाला ॲटलिस्ट पाचशे किंवा हजार रुपये जरी अकाउंटला असतील तरी तुम्ही स्टार्ट करा. खूप जास्त भांडवलाची गरज लागत नाही. आत्ता आपण काय करायलो, एंट्री घ्यायला लागलो आहे. हा कोर्स मी स्पेसिफिकली लक्षात घ्या, डिझाईन कोणासाठी केला आहे, जी लोकं नवीन आहेत, जी stock market मध्ये पहिल्यांदा यायला लागले त्यांच्यासाठी हा stock मी पूर्ण डिझाईन केलेला आहे. सो मी असं कंपल्शन नाही कुणाला करणार की तुम्ही ठराविक अमाऊंटच ठेवायची. लक्षात येते. बरेच सॉरी बरेच वेळा काय होते की स्टुडंट असणार आहेत, स्टुडंटकडं आत्ता सध्या आपल्याला माहिती आहे खूप जास्त कॅपिटल नसतं, त्यांचं काहीतरी पॉकेट money मिळत असतं. पाचशे किंवा हजार सुरुवातीला अकाउंटला ठेवून देखील काय करू शकता, तुम्ही stock market ला सुरुवात करू शकता. सो अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याच्यात ज्यात मिसकन्सेप्शन असतं लोकांचं की खूप जास्त पैसे लागतात. सो पहिलं मिसकन्सेप्शन दूर केले की खूप जास्त पैसे लागणार नाही आहेत. पूर्वी लागायचे पण आता तशी कन्सेप्ट काही नाही आहे. तुम्ही एकदम कमीत कमी शंभर रुपये जरी ठेवला तरी अकाउंटवर तुम्ही काय करू शकता, ट्रेडिंग स्टार्ट करू शकता. लक्षात येते का? सो एकदम जे नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी हा कोर्स खूप महत्त्वाचा असणार आहे. मी सुरुवातच तुम्हाला एकदम छोटे ट्रेड कसे घ्यायचे, छोटी इन्व्हेस्टमेंट कशी करायची ह्यापासून आपण कोर्सला स्टार्ट करायचं आहे. म्हणजे तुम्हाला खूप जास्त रिस्क पण घ्यायची गरज नाही आहे, तुम्हाला प्रत्यक्षात अनुभव देखील येणार आणि तुमचं भांडवल देखील काय असणार आहे, एकदम कमी असणार आहे. लक्षात येतं. सो आपण वन बाय वन माहिती घ्यायला सुरुवात करूया. सो पहिल्यांदा आपण थोडेसे मिसकन्सेप्शन काय असतात ते थोडं बघूया आणि त्याच्यातले आपण जे गैरसमज आहे ते थोडेसे दूर करायला पाहूया.
सो पहिला मोठा गैरसमज काय असतो की stock market आणि share market दोन वेगळ्या गोष्टी आहेत का? जसं मी सांगितलं की stock market आणि share market, equity market, cash segment सगळ्याचा अर्थ एकच आहे. कोण stock म्हणते, कोण इक्विटी म्हणते, कोण शेअर म्हणतं, सगळ्याचा अर्थ एकच असणार आहे. त्यानंतर स्टॉक मार्केटिंग लोक बघ खूप जण म्हणतात की मी स्टॉक मार्केटिंग करताय का, तुम्ही शेअर मार्केटिंग करतायचं करायचं असतं का? सो शेअर मार्केटिंग काय करायचं नाही याच्यामध्ये. तुम्हाला ऑनलाईन कंपन्यांचे stock दिसतात, ते तुम्ही बाय करू शकताय आणि थोड्या वेळानं सेल करू शकताय. सो याच्यात मार्केटिंग काही करायचं नाही आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवर ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे, ते मी नंतर डिटेलमध्ये सांगेन. आणि त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, त्यामध्ये बाय सेल करायचं आहे. हे पूर्ण मी तुम्हाला ह्या कोर्समध्ये शिकवेन, त्याबद्दल तुम्ही कुठलीही काळजी करू नका. पण थोडेसे मिसकन्सेप्शन थोडेफार तर दूर करूया. त्याच्या पुढचं थोडंसं बघूया की बरेच लोकं म्हणतात की stock market सट्टा आहे का? सो आता हा एक खूप बऱ्याच वेळेला आत्तापर्यंत खूप जणांनी विचारलेला प्रश्न आहे की सॉ stock market सट्टा आहे का? सो पहिली गोष्ट मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की मी हा जो कोर्स डिझाईन केला आहे तो ॲज अ तुम्हाला बिझनेस करण्यासाठी केलेला आहे. म्हणजे मी stock market as a business म्हणून पाहतो. लक्षात घ्या, बरेच लोकांना मिसकन्सेप्शन असतं की stock market म्हणजे नेमकं आपण कसल्या प्रकारे काम करतोय. सो मी तुम्हाला ती कन्सेप्ट क्लिअर करेन की stock market म्हणजे आपण काय करतोय, बिझनेस करतोय. आपण एखादी गोष्ट घेतोय आणि विकतोय, म्हणजे आपण काय करतोय, बिझनेस करतोय. सो याला आपण सट्टा म्हणू शकत नाही. लक्षात येते का? आपण काय करतोय, खरेदी आणि विक्री करतोय. लक्षात येते का? म्हणून आपण ॲज अ बिझनेस म्हणून, ॲज अ व्यवहार म्हणून काय करायचं आहे, स्टॉक मार्केटकडे पाहायचं आहे. जस्ट. त्यानंतर आपण काय पाहायचं आहे तर स्टॉक मार्केटमध्ये व्यवहार हे स्टॉक मार्केटमध्ये व्यवहार करणे सर्वसामान्यांचं काम नाही आहे. जसं मी सांगितलं की सामान्यातलं सामान्य माणूस देखील स्टॉक मार्केटमध्ये येऊ शकतो. हल्ली स्टुडंट प्रचंड प्रमाणावर त्यांचं प्रफाही आले आहेत, एंट्री झालेले आहेत. त्यानंतर हाऊसवाईफ आहेत, त्या देखील बऱ्याच प्रमाणावर काम करत आहेत. आपला कुठलाही बिझनेस असेल, आपला कुठलाही जॉब आपले कुठलाही असेल, आपण सगळेजण याच्यामध्ये काय करू शकतोय, काम करू शकतोय. कुठल्याही प्रकारचं एज्युकेशनचं रिस्ट्रिक्शन नाही आहे, कुठल्याही प्रकारचं भांडवल एवढंच पाहिजे ह्याचं रिस्ट्रिक्शन नाही आहे. असं स्पेसिफिक काय रिक्वायरमेंट नाही की कॉम्प्युटर्स हवा, तुम्हाला पॉवरफुल कॉम्प्युटर सर्व्हर पाहिजे, असं काहीही नाही आहे. आपल्या मोबाईलवर देखील आपण हा कोर्स झाल्यानंतर मोबाईलवर ट्रेडिंग करू शकतो. डीमॅट अकाउंट ओपन करून ते पण मी तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करून देईन आणि तुमच्या मोबाईलवर तुम्ही आरामातपणे काय करू शकताय, काम करू शकताय. त्यानंतर तिसरा पॉईंट आपण दाखवला आहे की खूप technical नॉलेज लागतं का स्टॉक मार्केटमध्ये काम करायला, तर अजिबात नाही लागत. प्रचंड काहीतरी माहिती पाहिजे का, नाहीच लागणार. आपण जे स्टॉक मार्केटमध्ये पुढं कोर्समध्ये जे शिकवणार आहे तेवढं तुम्हाला सध्या इनफ आहे काम करण्यासाठी. लक्षात येते का?
खूप कॉम्प्लेक्सिटी जर झाली तर तुम्हाला कामच नाही करता येत stock market मध्ये. प्रचंड technical नॉलेज काही उपयोगाचं नाही आहे. जेवढं इसेन्शियल आहे, जेवढं सर्वसामान्य व्यक्तीला stock market मध्ये काम करण्यासाठी नॉलेज हवं आहे, ते मी सगळं नॉलेज ह्या कोर्समध्ये तुम्हाला देत आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंतपणे हा कोर्स पूर्ण पाहू शकताय, ह्या कोर्सचं पूर्ण तुम्ही स्टडी करू शकताय. तुम्ही कुठेही असाल, तुम्ही ऑफिसमध्ये असाल, घरी असाल, ट्रॅव्हलिंग करत असाल, तर हा तुम्हाला कोर्स कायम अवेलेबल असणार आहे. सो आपण थोडेसे पुढचे पॉईंट बघूया. सो आता याच्यामध्ये मी असं म्हणेन की आत्ता आपण जे stock market बघतोय त्याला मी गोल्डन इरा किंवा सुवर्णयुग म्हणतोय. रिझन काय आहे की पूर्वी खूप लोकांनी एफर्ट घेतले stock market मध्ये एंट्री करण्यासाठी. लक्षात घ्या की पूर्वी काय म्हणू शकतो, कन्स्ट्रेंट किंवा थ्रेशोल्ड म्हणजे खूप बॅरियर्स होते stock market मध्ये येण्यासाठी. भांडवल लागायचं बऱ्यापैकी, त्यानंतर अकाउंट ओपनिंगची प्रोसेस थोडीशी कॉम्प्लेक्स होती. पण आता काय झालं की एकदम तुम्हाला मोबाईलवर फक्त एक पंधरा ते वीस मिनिटात तुमचं आरामात डीमॅट अकाउंट ओपन होऊ शकतं. लक्षात घ्या, प्रत्यक्षात कुठं जायची गरज नाही आहे. घर बसल्या तुम्ही डीमॅट अकाउंट ओपन करू शकताय. डीमॅट अकाउंट म्हणजे काय, जसं आपलं बँक अकाउंट असतं, सेम डीमॅट अकाउंट असतं, फक्त बँक अकाउंटला काय असतात, पैसे असतात, आणि आपल्या डीमॅट अकाउंटवर काय असणार आहे, पैसे देखील असणार आणि स्टॉक्स देखील असणार. सो आपण डीमॅट अकाउंटमधलेच पैसे वापरायचे आहेत आणि stock घेऊन डीमॅट अकाउंटवर काय करायचे, ठेवायचे. सो ह्याला गोल्डन इरा का म्हणतोय, कारण की ह्याच्या एवढं इझी कधीही नव्हतं stock market मध्ये एंट्री करण्यासाठी. लक्षात घ्या, तुम्हाला मोबाईलवर फक्त थोडा वेळ स्पेंड करून तुम्ही डीमॅट अकाउंट ओपन करू शकताय. मोबाईलवर बायसेल करून तुम्हाला आरामात ट्रेडिंग करता येऊ शकतं. पूर्वी कम्प्युटर लागायचे, पूर्वी इंटरनेट पण अवेलेबल नव्हतं, पण आता आपल्याकडं हार्डवेअर आहे ऑलरेडी. मोबाईल नवीन हार्डवेअर हार्डवेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही आहे. मोबाईल तर आपला सगळं इंटरनेट पॅक असतोच. सो ॲडिशनल कोणतीही आपल्याला रिक्वायरमेंट किंवा एखादा बिझनेस करायचा झाला तर काहीतरी आपल्याला भांडवल लागतं, भांडवल गुंतवणूक करावं लागते त्या भांडवलामध्ये. ह्याच्यात तसं काही नाही आहे. मोबाईल आहे, आपल्याकडे इंटरनेट आहे, थोडेफार पैसे आपण ॲड केले डीमॅट अकाउंटला की आपलं काम सुरू झालं. सो म्हणून म्हणतो की ह्याच्या एवढं इझी अजिबात नव्हतं कधी stock market मध्ये येण्यासाठी किंवा काम करण्यासाठी. पुढं आपण बॉम्बे स्टॉक एक्सचेंज जेव्हा आपण साईट बघणार आहे तेव्हा आपण डिटेलमध्ये पाहणार आहे की किती लोक प्रचंड प्रमाणात काय करतायत, stock market मध्ये येत आहेत. हे आपण पुढच्या बी एस सीला स्लाईड बघायचं आहे. सो जसं मी सांगितलं की stock market मध्ये करणं काम एकदम सोपं झालं आणि आपण त्याला काय म्हणतोय, गोल्डन एरा म्हणतोय. आता महत्त्वाची माहिती काय पाहिजे की share market मध्ये लोकं का फसतात, हे एक महत्त्वाचा पॉईंट आहे. फस आता याच्यामध्ये जर थोडंसं मी कन्फ्युजन दूर करेन. फसणं वेगळं, म्हणजे stock market मध्ये फसणं वेगळं आणि नुकसान होणं वेगळं. मी काय सांगतोय पहा, फसणं आणि नुकसान होणं ह्याच्यामध्ये फरक आहे. सो पहिल्यांदा आपण बघूया की फसवणूक का होते stock market मध्ये. पहिलं काय लिहिलं बघा पॉईंट, संपूर्ण अज्ञान, म्हणजे लोकांना माहीतच नाही आहे. फॉर्च्युनेटली आत्ता थोड्या वर्षापासून काय झालं आहे, लोकांना stock market काय कळायला लागले, लक्षात येते. आफ्टर पेंडॅमिक चा झाल्यानंतर तो काळ खूप प्रमाणात काय झाले, डीमॅट अकाउंटची वाढ झालेली आहे. सो जसं पेंडॅमिक आला तसं लोकांना कळालं की आपल्याला एक एक्स्ट्रा इन्कमची गरज असणार आहे. लक्षात येते का? पेंडॅमिकमुळे लोकांचे डोळे उघडले की जगात कुठल्याही क्षणी काही घडू शकतं आणि आपल्याला एक अदर इन्कम सोर्स असणं इम्पॉर्टंट आहे. लक्षात येते? सो stock market तुम्ही ॲज एक चांगला इन्कम सोर्स म्हणून काय करू शकताय, ॲज अ त्याच्याकडे पाहू शकताय. पण लोकांना नॉलेजच नाही आहे. प्रॉब्लेम हा होतो की लोकांना नॉलेज नाही आहे. सेबी वारंवार सांगते की लोकांचा लॉस होतो आहे बऱ्याच वेळेला आणि बरेच लोक ॲडव्हान्स टूलमध्ये, जसं मी ऑप्शन मार्केट सांगतोय, ते डायरेक्ट ऑप्शन मार्केटमध्ये स्टार्ट करतात. सो असं मधूनच तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये एंट्री नाही करू शकत. तुम्हाला बेसिकपासून माहिती पाहिजे की stock market कसं वर्क होतं, पण नॉलेज नाही आहे. कारण की आम्ही जनरली भरपूर ह्याच्या आधी पण जरासा सर्वे केला होता आम्ही की आपल्या कुठल्या एज्युकेशन करिक्युलममध्ये stock market कसं वर्क होते कुठे नाहीच आहे. म्हणजे इवन पी जी लेवलला किंवा जे फायनान्शियल रिलेटेड कोर्सेस आहेत त्याच्यामध्ये देखील कुठं स्टॉक मार्केटबद्दल डिटेल माहिती नाही आहे. भारताची इकॉनॉमी ज्याच्यावर चालते अशा मोठमोठ्या कंपन्यांचा स्टडी कुठेच नाही आहे. पण शाळेच्या हल्ली जो सिलेबस असतो नववी दहावीचा, त्याच्यामध्ये खरं mutual fund, stock market, insurance अशा अनेक गोष्टी ॲड केलेल्या आहेत. सो येणारं फ्युचर थोडंसं ब्राईट आहे. जे स्टुडंट असतील आता शाळेमध्ये त्यांना शाळेतूनच काय करणार आहे, stock market कसं वर्क होते ते करणार आहे. पण आत्ता जो ऑलरेडी ट्वेंटी फाय किंवा थर्टी किंवा थर्टी प्लसचा जो क्राऊड आहे किंवा जे व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी थोडंसं डिफिकल्ट जातं. कारण की यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ आहेत, लक्षात घ्या. पण प्रॉब्लेम येतो की यूट्यूबमध्ये स्टार्ट कुठून करू मी, टू मच ऑफ इन्फॉर्मेशन झाली आहे. तुम्ही नुसता यूट्यूबला जरी टाईप केलं की how to work in stock market, how to earn money in stock market, तुम्हाला लाखो करोडो पैसे मिळाल्याचे व्हिडिओ दिसतील. लक्षात येते का? ते काय फेक नाही आहे, ते आहेत, पण त्यांच्या पाठीमागे त्यांचा एक्सपिरियन्स आहे. त्यांनी प्रचंड भांडवल टाकलेलं आहे स्टॉक मार्केटमध्ये. नवीन लोक डायरेक्टून असं मी लाख एका दिवसात लाख रुपये कमवतो, दोन लाख रुपये कमवतो, असं तुम्ही ड्रीमी थॉट्स घ्यायचे नाही आहेत. लोक हे ड्रीमी थॉट बघतात आणि मग काय होतात ते शोधायला लागतात की अशी व्यक्ती कोण आहे जी आपल्याला पैसे कमवून देईल, आणि इथे त्यांची पहिली चूक घडते. सो अर्धवट ज्ञान किंवा संपूर्ण अज्ञान. अर्धवट ज्ञान म्हणजे मी यूट्यूबला सांगितलं अरे ह्या व्यक्तीने एवढे पैसे कमवलेत मग मला पण कमवता येतील, पण आपलं प्रोफेशन काय आहे, आपल्याला तेवढा वेळ स्टॉक मार्केटला देता येईल का, ह्या सगळ्या फॅक्टर मी नंतर आपण डिस्कस करायचं आहे. सगळे फॅक्टर आपण डि डिस्कस करावे लागतील. मग आपल्याला काय करावं लागेल, डिसिजन घ्यायला लागेल की खरोखर मला ह्यामध्ये काम करता येऊ शकतं का. त्यानंतर पुढचं आहे महत्त्वाचं आहे की आपण सगळ्यांनी आत्तापर्यंत कॉल्स अँड टिप्स कधी ना कधी कोणतरी ऐकलेलं आहे किंवा त्याच्यावरून stock घेतलेले आहेत. सो कॉल अँड टिप्सचा हा एक वेगळा बिझनेस आहे, लक्षात घ्या. जी लोकं नवीन आहेत त्यांच्यासाठी मी सांगतो की कॉल अँड टिप्स म्हणजे काय, की कोणतरी तुम्हाला व्हॉट्सअपवर किंवा टेलिग्रामवर सांगतं की तुम्ही हा stock घ्या, ह्या stock बाय करा, हा stock सेल करा. पण प्रत्यक्षात तसं होतं का? बऱ्याच वेळेला तो ते कॉल्स किंवा टिप्स जे सांगितलं जातं त्याप्रमाणे बऱ्याच अंशी बरोबर पण येतं, तुम्हाला थोडाफार फायदा पण होतो आणि बऱ्याच वेळेला नुकसान पण होतं. सो आपण म्हणू शकत नाही की कॉल अँड टिप्सवर दरवेळेला तुम्हाला हंड्रेड पर्सेंट पैसे मिळतील किंवा पैसे जाणार असं मी प्रेडिक्ट नाही करत किंवा सांगत नाही आहे. पण कोणतरी दुसरं तुम्हाला सांगते की हा stock बाय करा, हा stock सेल करा, जसं मी माझी सांगितलं की आपल्याला पूर्ण लाईफ टाईम काम करायचं आहे. सो आपण दुसऱ्यांच्या म्हणण्यावर किंवा दुसरं कोणतं आपल्याला इन्फॉर्मेशन पुरवते त्याच्यावर आपण काम करू शकत नाही ना. आपल्याला कधी ना कधी स्वतःचं नॉलेज घ्यायचं घ्यायचंच आहे. कारण की मी जसं सांगितलं की हा बिझनेस आहे, लक्षात ठेवा, हा आपल्याला स्वतःहून करायचा आहे, आपल्याला स्वतःहून नॉलेज घ्यावं लागेल. म्हणून आपण काय सांगतोय की कॉल्स अँड टिप्सवर डिपेंड राहू नका, तुम्ही स्वतः शिका आणि स्वतः त्यामध्ये काम करा. त्यानंतर अभ्यास न करता शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर लोकं पैसे गुंतवतात. सो एक मी सिम्पल गोष्ट सांगेन की आपण एखादी गोष्ट एखादी गोष्ट आपण खरेदी करायला गेलो तर आपण एक शंभर रुपयाची जरी गोष्ट असेल, आपण किती निर निरखून घेतो. आपण भाजी मंडीमध्ये गेलो, आपण एखादी भाजी खरेदी करत असताना किती आपण निरखून पाहतो की काही भाजी आहे का, ती कुठं कीड लागली का, खराब आहे का. पण जेव्हा लोकं स्टॉक मार्केटमध्ये येतात, लोकं डायरेक्टली कितीही हजारो लाखो रुपये invest करतात विदाऊट नोईंग की आपण कुठल्या कंपनीत काम करतोय किंवा कुठल्या कंपनीचे stock घेतोय, आपण त्यामध्ये कुठल्या इन्स्ट्रुमेंटमध्ये काम करतोय. विदाऊट नोईंग तुम्ही एवढे पैसे नाही टाकू शकत. म्हणून मी सुरुवातीला सांगितले की तुम्ही एकदम पाचशे किंवा हजारपासून स्टार्ट करा. लक्षात येते का? जसं तुमचा एक्सपिरियन्स वाढेल, जसं तुम्हाला रिस्क घ्यायची कॅपॅसिटी वाढत जाईल, त्यानंतर काय होईल, तुम्ही तुमचे काय करू शकता, पैसे वाढवत जाऊ शकता. सो सुरुवातीला तुम्हाला जास्त पैसे गुंतवायचे नाही आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि आत्ता सगळ्यात जे वाईट सगळीकडे सुरू आहे ते म्हणजे तुम्हाला एक व्यक्ती आमिष दाखवते की मला एक महिन्याला तुम्ही एक अमाऊंट द्या आणि मी तुम्हाला महिन्याला काय देईन, पाच किंवा दहा टक्के देईन, फाय किंवा टेन पर्सेंट रिटर्न देईल. हे सगळ्यात मला वाटते की डेंजरस प्रकार आहे सुरू. कारण की लक्षात घ्या, तुमच्याकडून कोणीही स्टॉक मार्केटमध्ये गुंतवण्यासाठी डायरेक्टली असे पैसे घेऊ शकत नाही. लक्षात घ्या, इलिगल आहे ना. तुम्ही दुसऱ्यांना असे डायरेक्ट पैसे देऊ शकता. लक्षात येते का? त्याला एक वेगळा प्रकार आहे पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसमध्ये, पण ते सगळे लायसन्स सगळ्यांच्याकडे नसतं. बरेच लोक कुठल्याही शहानिशा करता डायरेक्ट पैसे देतात, बरेच लोक कॅशमध्ये देतात. लक्षात घ्या, कॅशमध्ये स्टॉक मार्केटमध्ये व्यवहार होत नाहीत. सगळ्या गोष्टी ऑनलाईन असतात. तुमची बँक लिंक असते तुमच्या डीमॅट अकाउंटला आणि तुमच्या बँकेतून पैसे ट्रान्सफर करायचे असतात तुमच्या अकाउंटला. लक्षात घ्या, तुम्ही दुसऱ्यांच्या भलत्याच व्यक्तीच्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर करायचे नसतात, हे डोक्यात पक्कं ठेवा. कुठल्याही व्यक्तीला असं स्टॉक मार्केटमध्ये माझ्याकडनं पैसे घेणे गुंतव हे इलिगल आहे, मी वारंवार सांगतोय. ना कुणाला पैसे द्यायचे ना कुणाकडून पैसे घ्यायचे. स्टॉक मार्केटसाठी सांगतोय. तुम्हाला पैसे जर invest करायचे असेल, तुम्ही स्वतःहून करायचं आहे, तुमचं स्वतःहून लॉग इन करायचं आहे. बरेच लोकं दुसऱ्यांना लॉग इन पासवर्ड देऊन टाकतात, तसं नाही चालत. तुम्ही तुमचं अकाउंट स्वतःहून हँडल करायचं आहे. तुम्ही दुसऱ्या कुठल्या व्यक्तीला बँकेचं तुम्ही अकाउंट हँडल करायला द्याल का? नाही ना. मग डीमॅट अकाउंट पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्ही डायरेक्टली असं कुठल्या लोकांना देऊ नाही शकत. सो ही गोष्ट लक्षात ठेवा की फिक्स रिटर्न, महिन्याला स्टॉक मार्केटमधनं फिक्स रिटर्न ही कन्सेप्ट अस्तित्वातच नाही आहे. आपण पुढं पाहणार आहे की फिक्स रिटर्न का नाही मिळू शकत. मार्केट व्होलाटाईल आहे, आज वर आहे, उद्या खाली आहे, परत वर आहे, परत खाली आहे. तुम्हाला फिक्स रिटर्न जो कोण देत असेल तो शुद्ध तुमची फसवणूक करतोय. फिक्स रिटर्न स्टॉक मार्केटमधनं मिळत नाहीत.
पुढं पाठमं होऊ शकतं थोडंफार, पण जसं बँक वर्षाला सहा टक्के रे फिक्स रिटर्न असतं ना एफ डीवर, तसं stock market देऊ शकत नाही, लक्षात घ्या. कारण त्याची कारणं भरपूर आहेत, मी तुम्हाला ते सगळं सांगेन पुढच्या मॉड्यूलमध्ये. पण हे सगळे जे टॉपिक्स आहेत हे आपण का पाहिले की लोकांचं नुकसान का होते ह्याचा आपण काय केलं, थोडासा ओव्हरव्ह्यू घेतलेला आहे. आता आपण हळू काय करूया, stock मार्केटची माहिती घ्यायला सुरुवात करूया.